नमस्कार, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहत आहात D N news Dapoli. गटबाजीच्या किडीने दापोली शिवसेनेला पोखरायला कशी सुरुवात केली त्याबद्दल मी तुमच्याशी बोललोच. मी जसा शहरातल्या गटबाजीबद्दल बोललो तसंच मी तालुक्यातील गटबाजीविषयी देखील बोलणार आहे. पण तत्पूर्वी याच गटबाजीचा तालुक्याच्या विकास कामांवर काय परिणाम होतोय या संदर्भातली एक भयंकर घटना जी अगदी मागच्याच आठवड्यात दापोलीतल्याच एका गावात घडून गेले ती मला तुमच्यासमोर मांडायची आहे, तुमच्यासमोर ठेवायची. कार्यकर्त्यांच्या मनात एकमेकांविषयी निर्माण झालेले हेवे दावे किंवा असूया किंवा अगदी त्यांच्या मनात निर्माण होत असलेली असुरक्षितपणाची भावना म्हणूया आपण, या सगळ्या गोष्टी नेतृत्वाच्या विकासाला, विकासाच्या स्वप्नाला अखेर कशी मोठमाती देतात याचंच खरं तर एक उत्तम उदाहरण म्हणता येईल. या याशिवाय या दापोली मतदारसंघात संघामध्ये साडेतीन हजार कोटी रुपयांची विकास कामं झाली असा दावा करणाऱ्या इथल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना ही विकास कामं आपण अपेक्षित जनतेपर्यंत, म्हणजे ज्यांना साध्या रस्त्यासारख्या विकासाची देखील खरंच गरज आहे, अपेक्षा आहे, त्या लोकांपर्यंत हा विकास आपण पोहोचू शकलोय का याबाबतच्या नेमक्या वस्तू वस्तुस्थितीची जाणीव ही घटना बघितल्यानंतर तरी व्हावी एवढीच खरं तर अपेक्षा आहे. तर मंडळी, ही घटना आहे दापोली तालुक्यातील बांतिवरे या गावातील वेताळवाडीमधली. साधारण शंभर सव्वाशे लोकवस्तीच्या या वाडीत जी काही पंचवीस तीस कुटुंब राहतात त्यापैकी शंकर धोंडू बांद्रे आणि सावित्री शंकर बांद्रे हे साधारण सत्तर ऐंशी वयाचे वृद्ध नवरा बायको राहतात. त्यातले शंकर धोंडू बांद्रे यांची तब्येत एक दिवस अचानक बिघडली तर त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी गावातल्या लोकांना काय कसरत करावी लागली ते बघा.
तर आमच्या वाडीमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता नाही आहे. तर एक दोन दोन चार दिवसापूर्वी असे जे वयस्कर आजोबा आजारी पडले, त्यांना आम्हाला चादरीमध्ये गुंडाळून डोलीसारखी आम्हाला त्यांना रस्त्यापर्यंत पोच पोचव पोचवायला लागले. कारण का इथे त्या दिवशी लोक घरी होते म्हणून त्याला पोचवण्यासाठी आम्ही तिथे नेले. आत्ता इथे अशी परिस्थिती आहे की वाटेने चालण्याची सुद्धा आम्हाला इथे परिस्थिती नाही आहे. तर पाच पाच दहा वर्षापूर्वी इथे शासनाने पाच लाखाचा निधी मंजूर केला होता, तो निधीसुद्धा असाच परत गेला. इथे असे काही लोक आहेत की माझ्या जागा माझ्या जागेतून नेऊ नका, असे हे करू नका, ते करू नका. पण खरोखर असे प्रशासनाने येऊन इथे खरोखर आमची ही अवस्था बघून याचा मार्ग मोकळा करावा.
आम्हाला जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ता नाही, कारण का इथे आज सत्तर पंच्याहत्तर ओलांडलेली सात आठ लोक आहेत, त्यांचा विचार शासनाने करावा असे असे आमच्या वाडीचं म्हणणं आहे की आठ दहा वर्षापूर्वी सुद्धा आम्ही स्वतः मेहनत करून ह्या रस्त्याचा मार्ग दाखवला होता. असं आम्ही शासनाला हे करतोय की त्यांनी काही अडचणी असतील त्या दूर करून आम्हाला आमचा मार्ग मोकळा करून द्यावा, रस्ता आम्हाला मिळावा.
दर्शको, या वृद्ध आजारी व्यक्तीला चक्क चादरीची डोली बनवून त्यामधून न्यावं लागलं. का? तर या वाडीत म्हणजे शहरापासून साधारण आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाडीत शेवटच्या घरापर्यंत जायला आजपर्यंत रस्ता झालेला नाही. सत्तर ऐंशी वयाचे आता साधारण सात आठ माणसं या गावात आहेत. त्यांच्या तब्येतीचं काही कमी जास्त झालं किंवा अगदी काही बरं वाईट झालं तर करायचं काय, असा मोठा प्रश्न सध्या या वाडीतील ग्रामस्थांपुढे आहे. इथली अडचण समजून घेण्यासाठी मी त्या वाडीला भेट दिली तेव्हा काही धक्कादायक गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या. या रस्त्यासाठी जमीन द्यायला वाडीतल्याच काही ग्रामस्थांचा विरोध आहे आणि दुर्दैवाने ही विरोध करणारी माणसंच तिथले मुख्य राजकीय पदाधिकारी आहेत. पक्षात आणि गावात आपलं वर्चस्व राखता यावं यासाठी हा सगळा खटाटोप त्यांचा चालू आहे. आपली राजकीय ताकद वापरून गावकऱ्यांना आपल्या पायाशी आणायचं आणि आपल्या शब्दाशिवाय इथलं पान देखील हलत नाही हे अशा रीतीने दाखवून द्यायचं, यासाठी त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या वंदनीय बाळासाहेब यांच्या घोषणे घोषणेचा वारंवार पुनरुच्चार करणारी मंडळी जेव्हा प्रत्यक्षात अशी वागतात तेव्हा या अशा हालअपेष्टा सहन करणाऱ्या जनतेने नेमकं कुणाकडे बघायचं हाच खरा प्रश्न पडतो. इतर वेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना फोन करून त्यांच्यावर दबाव आणून कामं करून घेणारे हे पदाधिकारी या बांतिवरे वेटाळवाडीच्या रस्त्याविषयी मात्र मूग गिळून का गप्प बसलेत हाही एक प्रश्न आहे. आणि त्याहीपेक्षा आश्चर्य वाटणारी गोष्ट ही की नामदार योगेशदादा कदम यांनी या रस्त्यासाठी मंजूर केलेला निधी अजिबातच खर्ची न पडता तसाच्या तसा जेव्हा परत जातो आणि आणि तो परत जाईपर्यंत हे पदाधिकारी काहीच हालचाल करत नाहीत, तेव्हा मात्र एकच गोष्ट लक्षात येते, ती एवढीच की ही गटबाजी पक्षाला कशी पोखरत चालली. दर्शको, शिवसेनेत सुरू झालेली ही पक्षांतर्गत गटबाजी आणखी कोणत्या थराला जाणार आहे हे आताच सांगता येणं तसं कठीण आहे. मात्र पुढच्या तीन महिन्यात जर का या बांतिवरेच्या वेटाळवाडीतील त्या शेवटच्या घरापर्यंत रस्ता झाला तर आणि तरच ही गटबाजी रोखण्याचा प्रयत्न पक्षश्रेष्ठींकडून होतोय असं म्हणायला किंवा असं समजायला वाव आहे. दर्शको, इथेच थांबतो. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि डीएनए न्यूजचा विशेष बातमीपत्राचा हा सेगमेंट आपल्याला आवडत असेल तर त्याबद्दलही मला प्रतिक्रिया द्या. पुढच्या विषयामध्ये या गटबाजीला आणखी पुढे घेऊन जाण्याची काही उदाहरणं मी आपल्यासमोर मांडणार आहे, त्यामुळे आवर्जून पहा डीएनए न्यूज दापोली. धन्यवाद.